नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम सर्व स्पर्धा परीक्षा अभ्यास करणारे भावी अधिकारी मित्रमैत्रिणींचं सहर्ष स्वागत आहे Winsdom IAS आपल्या डिजिटल ई लर्निंग ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती. मी तुमचा अभ्यासातील सहकारी मित्र आनंद बिराजदार. I hope माझा आवाज वगैरे सगळ्यांना व्यवस्थित ऐकू येत असेल, सोबतच स्क्रीनवरील इन्फॉर्मेशन देखील सगळ्यांना व्यवस्थित दिसत असेल. ऑल क्लिअर आहे? Winsdom IAS आपल्या डिजिटल ई लर्निंग ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती मी तुमचा, चलो मित्रांनो, मी माझ्या एंडनी जस्ट आता चेक केलं, आवाज वगैरे ऑल क्लिअर आहे. स्क्रीनवरील इन्फॉर्मेशन देखील सगळ्यांना व्यवस्थित दिसत आहे. सर्वांचं परत एकदा स्वागत करतो. थोडासा वैयक्तिक अडचणीमुळे लेक्चर सुरू करायला उशीर झाला, त्याबद्दल दिलगीर व्यक्त करतो. मित्रांनो, सुरू करूया आजचा सेशन. आज आपण कोणते कोणते न्यूज अभ्यासणार आहे, सर्वात आधी त्याचा थोडासा आढावा घेऊया, ते इम्पॉर्टंट आहे आपणासाठी. चलो तर बघा, एक सर्वात महत्त्वाचं म्हणजे युनिकॉर्न नावाचा एकात्मिक अँटेना प्रणाली आपण जपान या देशाकडून घेणार आहे. जपान या देशाकडून आपल्याला युनिकॉर्न नावाचा एकात्मिक अँटेना प्रणाली भेटणार आहे आपल्याला, त्या संदर्भात करार करण्यात आलेला आहे. काय आहे युनिकॉर्न ही एकात्मिक अँटेना प्रणाली, ते आपण समजून घेणार आहे. संरक्षणविषयक घडामोडीचा पार्ट म्हणून आपण या ठिकाणी तो इन्फॉर्मेशन कव्हर करतोय. साईनाथ सर, गुड मॉर्निंग, स्वागत आहे. दुसरा म्हणजे आशिया पॅसिफिक इकॉनॉमिक समिट सध्याला चर्चेमध्ये आहे, त्याबद्दल आपण समजून घेणार आहे, आंतरराष्ट्रीय संघटना या घटकाचा भाग म्हणून. त्यानंतर BSNL telecom operator म्हणजे BSNLने काय केलेलं आहे, देशामध्ये पहिल्यांदाच डायरेक्ट टू डिव्हाइस नावाचा उपग्रह इंटरनेट सेवा सुरू केलेली आहे. अशा पद्धतीची सेवा करणारी भारतातील टेलिकॉम कंपनी कोणती, संस्था कोणती, अशा स्वरूपाचा इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी या घटकांतर्गत परीक्षेमध्ये प्रश्न विचारू शकतात, माहिती तंत्रज्ञान या घटकांतर्गत. त्यानंतर चौथाही न्यूज आपण समजून घेणार आहे, क्रीडाविषयक घडामोडीचा पार्ट म्हणून सध्याला रणजी क्रीडा सुरू आहे, सध्याला रणजी ट्रॉफी. तर त्या अंतर्गत हरियाणा या संघाकडून खेळणारा रणजी संघ जो आहे हरियाणा, वेगवान गोलंदाज अंशुल कंबोज यांनी एक नवीन असं हिस्ट्री क्रिएट केला आहे. तो म्हणजे नवीन नाही आहे खरं पाहता, तर अंशुल कंबोज हा सहावा भारतीय खेळाडू आहे ज्यांनी एकाच डावामध्ये 10 विकेट घेण्याची कामगिरी केलेली आहे. तर हा न्यूज आपल्याला चौथा न्यूज खूप इम्पॉर्टंट ठरणार आहे. आणि त्यानंतर AI सक्षम ई तरंग प्रणाली सध्याला चर्चेमध्ये आहे. ठीक आहे, म्हणजे न्यूज क्रमांक तिसरा, न्यूज क्रमांक पाचवा हा इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीचा भाग म्हणून आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. त्यावरती येणाऱ्या परीक्षेमध्ये प्रश्न विचारू शकतात. चला तर मग सुरू करूया आजचा सेशन. लेक्चरला सुरू करण्याआधी सर्वांना रिक्वेस्ट आहे, लेक्चरला लाईक केलं नसेल लाईक करा, इतर मित्रमैत्रिणींना लेक्चर शेअर करा, जेणेकरून तुमच्या लाईकच्या माध्यमातून मला एक प्रेरणा भेटेल, तुम्हाला लेक्चर आवडतो हा त्यातून अर्थबोध होईल. ठीक आहे, लेक्चरला सुरू करण्याआधी मित्रांनो शिखर बॅचबद्दल सगळ्यांनी लक्षात घ्या. महाराष्ट्रात सर्वात कमी फीमध्ये फक्त 499 रुपये फीमध्ये शिखर नावाचं बॅच तुम्हाला उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. या बॅचचं वैशिष्ट्य म्हणजे या बॅच अंतर्गत कंप्लीट प्री आणि कंप्लीट मेनचं सिलेबस यामध्ये कव्हर केला जाणार आहे मित्रांनो. ठीक आहे, म्हणजे व्हेरी इम्पॉर्टंट असा महाराष्ट्रात सगळ्यात कमी फीमध्ये दर्जेदार क्वालिटीचा कंप्लीट सिलेबस कव्हर करणारा, प्री आणि मेनचा सिलेबस यामध्ये कव्हर केला जाणारा बॅच तुमच्यासाठी उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बॅचबद्दल लिंक आहे, स्क्रीनवरती नंबर आहे, कोणाला काय अडचण आली तर तुम्ही कॉल करून विचारू शकता. ठीक आहे, या व्यतिरिक्त Winsdom IASच्या प्लॅटफॉर्मवरती वेगवेगळे बॅचेस आहेत, ते देखील तुम्ही पाहू शकता. सुरू करूया याचा सेशन. पहिल्या न्यूजवरती आधारित पहिला क्वेश्चन. पहिला क्वेश्चन काय सांगतो बघा, कोणत्या देशाने भारतीय नौदलाच्या जहाजांना युनिकॉर्न ही एकात्मिक अँटेना प्रणाली देण्याचं मान्य केलेलं आहे? पर्याय क्रमांक 1 जपान, सॉरी पर्याय क्रमांक 1 अमेरिका, पर्याय क्रमांक दुसरा रशिया, पर्याय क्रमांक तिसरा जपान, पर्याय क्रमांक चौथा युक्रेन. तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तिसरा जपान. जपान या देशाने काय करणार, जपान या देशाकडून आपण काय करणार आहे, एकात्मिक अँटेना प्रणाली ज्याचं नाव आहे युनिकॉर्न, युनिकॉर्न नावाचा एकात्मिक अँटेना प्रणाली आपण जपान कडून घेणार आहे. म्हणजेच ह्याची निर्मिती भारतामध्येच केल्या जाणार आहे, पण त्यांचं सहकार्य, त्यांनी तयार करण्याचं सहकार्य जो आहे जपान या देशाकडून मिळणार आहे. ठीक आहे, चला कंप्लीट न्यूज आपण आता वन बाय वन समजून घेण्याचा प्रयत्न करूया. युनिकॉर्न नावाची एकात्मिक अँटेना प्रणाली जपान आपल्याला देणार आहे. ठीक आहे, तर बघा जपानने भारतीय नौदलाच्या जहाजांना, बरं ही जी काही सर्वात महत्त्वाचा युनिकॉर्न नावाची एकात्मिक अँटेना प्रणाली जी आहे तर त्याचा वापर कुठं होणार आहे, तर भारतीय नौदलाच्या जहाजामध्ये याचा वापर होणार आहे. तर बघा नौदलाच्या जहाजांना युनिकॉर्न नावाची ही एक एकात्मिक अँटेना प्रणाली जपानकडून देणार आहे. त्या संदर्भात नुकताच करार करण्यात आला आहे भारत आणि जपान या दोन देशामध्ये. हा करार 15 नोव्हेंबरला करण्यात आला मित्रांनो. 15 नोव्हेंबर 2024ला भारत आणि जपान या दोन देशामध्ये भारतीय नौदलाच्या जहाजासाठी युनिकॉर्न नावाचा जो एकात्मिक अँटेना प्रणाली आहे तर तो सहविकसित सहउत्पादन करण्यासाठी करार करण्यात आलेला आहे. बरं, या दोन देशामध्ये कोणत्या दोन देशामध्ये अशा स्वरूपाचा करार करण्यात आलेला आहे, तर भारत आणि जपान. कधी करण्यात आलेले आहे? 15 नोव्हेंबर 2024ला. ठीक आहे, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे भारताने जपानसोबतचा करण्यात आलेला लष्करी तंत्रज्ञान हस्तांतरणाशी संबंधित असणारा हा पहिलाच करार आहे मित्रांनो. हे देखील लक्षात घ्या. भारत आणि जपान या दोन देशामधील संरक्षण उपकरणाच्या सहविकास आणि सहउत्पादनाची ही पहिलीच घटना म्हणून ओळखली जाणार आहे, जे कशाशी संबंधित आहे, युनिकॉर्न एकात्मिक अँटेना प्रणालीशी संबंधित आहे. आता युनिकॉर्न या शब्दातून काय अर्थबोध होतो, युनिफाईड कॉम्प्लेक्स रेडिओ अँटेना हा त्यातून अर्थबोध होतो. ठीक आहे, तर मित्रांनो काय आहे युनिकॉर्न, युनिकॉर्न म्हणजे काय आहे, ठीक आहे, जो की एकात्मिक अँटेना प्रणाली म्हणून काम करणार आहे.
जसं की हा बघा नौदल जहाज आहे भारताचा, ठीक आहे. तर या भारताच्या नौदल जहाजावरती जो शंकूच्या आकाराचा रचना केलेली आपल्याला बघायला मिळते, ही रचना म्हणजेच काय मित्रांनो, युनिकॉर्न एकात्मिक अँटेना प्रणाली. क्लिअर आहे? जो शंकूच्या आकाराचा आपल्याला बघायला मिळतो, जहाजावरती बसवण्यात आलेला. काय काम करणार आहे, ह्याला दुसरं काय नाव आहे, ह्याचं वैशिष्ट्य काय असणार आहे, सगळे मुद्दे आपण समजून घेऊया. तर बघा, युनिफाईड कॉम्प्लेक्स रेडिओ अँटेना म्हणून ओळखली जाते, जो की शंकूच्या आकाराची रचना आहे. ठीक आहे, प्रामुख्याने जहाजावरती म्हणजे युद्धनौकेवरती हे ठेवले जाते. क्लिअर आहे? ज्याला दुसरं नाव आहे नोरा 50 या नावाने ओळखले जाते, NORA 50. ठीक आहे, असे देखील युनिकॉर्न एकात्मिक अँटेना प्रणालीला दुसरं नाव काय आहे, नोरा 50, बरोबर. जो की सध्याच्या घडीला जपानच्या NEC कॉर्पोरेशनने विकसित केलेल्या एकात्मिक अँटेना प्रणाली आहे. म्हणजे ह्याचा विकास कोणी, विकासक कंपनीचं नाव काय आहे, त्याचं नाव आहे NEC corporation. ठीक आहे, त्यांनी विकसित केलेले आहे, जी की जपानची कंपनी आहे, बरोबर. तर बघा, जपान सागरी सेल्फ डिफेन्स फोर्स म्हणजेच जपान नेव्हीच्या मोगासी क्लास फ्रिगेटच्या मास्टवरती हे स्थापन करण्यात आलेले, बसवण्यात आलेले आहे मित्रांनो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे युनिकॉर्न किंवा नोरा 50 च्या माध्यमातून म्हणजे हा जो सिस्टीम आहे त्याचा वापर कुठं होणार आहे, तर संप्रेषण, इलेक्ट्रॉनिक युद्ध, नेव्हिगेशन सेन्सर्स, ठीक आहे, त्यानंतर ना ट्रान्सपोर्टसह अँटेना मस्ट आहे, बरोबर, ज्यामुळं नौदलाच्या जहाजाची स्टेल्थ क्षमता वाढणार आहे. स्टेल्थ क्षमता वाढणार आहे म्हणजे मित्रांनो काय, तर बघा, नौदलाचे जहाज असतील, पाणबुडे असतील, त्यामध्ये स्टेल्थ क्षमता वारंवार चर्चेमध्ये येतो. स्टेल्थ म्हणजे काय, अर्थात आवाज कमी करणे. म्हणजे हे जे काही जहाजे प्रवास करत असताना काय करत असतात, मोठ्या प्रमाणामध्ये आवाज करत असतात. म्हणजेच त्या आवाजाच्या माध्यमातून इझिली शत्रू राष्ट्रांना कळते, शत्रू राष्ट्राच्या जहाजांना कळते की बाबा आपल्या आजूबाजूला कोणत्या तरी शत्रू राष्ट्राचा, परकीय देशाचा जहाज किंवा पाणबुडी आहे, हे लक्षात येते. म्हणजे स्टेल्थ क्षमतामुळे काय होणार आहे, ते आवाज कमी होणार आहे, त्या जहाजाचा, त्या पाणबुडीचा काय होणार आहे, आवाज कमी होणार आहे. म्हणजेच युनिकॉर्न एकात्मिक अँटेना प्रणालीमुळं त्या जहाजाची आवाज कमी होणार आहे, त्याला म्हणतात स्टेल्थ क्षमता. कळालं सगळ्यांना स्टेल्थ म्हणजे काय आहे ते, त्याचं वैशिष्ट्य काय आहे. चलो, यानंतर बघा, भारतीय नौदलाच्या जहाजामध्ये वापरल्या जाणाऱ्या युनिकॉर्नची निर्मिती भारतामध्ये कुठं केलं जाणार आहे, तर भारतामध्ये भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेडमध्ये अर्थात भेलमध्ये ह्याची निर्मिती केली जाणार आहे आणि जपानचं सहकार्य या भारताला होणार आहे. म्हणजे जपानच्या कोणत्या कंपनीकडून, NEC कॉर्पोरेशनकडून भारताला मदत होणार आहे आणि प्रामुख्याने त्याची जो निर्मिती आहे युनिकॉर्न एकात्मिक अँटेना प्रणालीची भेलमध्ये केलं जाणार आहे. भेल कुठं आहे, बेंगळुरूमध्ये. चला, माफ करा मित्रांनो, थोडासा आवाज डिस्टर्ब करतोय आधीमध्ये कधीतरी. चला, दुसऱ्या न्यूजवरती आधारित दुसरा क्वेश्चन आपण समजून घेतोय. I hope तुम्हाला पहिला न्यूज कंप्लीट माहिती लक्षात आला असेल. इथपर्यंत कोणाला काही डाऊट असेल तर विचारू शकता. इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीचा भाग म्हणून, संरक्षणविषयक घडामोडीचा पार्ट म्हणून, आंतरराष्ट्रीय संबंध या घटकांतर्गत देखील परीक्षेमध्ये पहिल्या न्यूजवरती प्रश्न विचारू शकतात. कोणाला काही डाऊट असेल, शंका असेल तर विचारू शकता लाईव्ह सेशनमध्ये, आणि कळालं असेल तर थंब देऊन सांगा कळालं व्यवस्थित. ठीक आहे, चला दुसरा न्यूज आपण कव्हर करतोय तो म्हणजे आशिया पॅसिफिक इकॉनॉमिक समिट 2024 सध्याला चर्चेमध्ये आहे. या समिटचं आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात आला होता? पर्याय क्रमांक 1 पेरूमधील लिमा या ठिकाणी, पर्याय क्रमांक दुसरा चीनमधील बीजिंग या ठिकाणी, पर्याय क्रमांक तिसरा जपानमधील टोकियो या ठिकाणी, पर्याय क्रमांक चौथा भारतातील नवी दिल्ली या ठिकाणी. तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 पेरूमधील लिमा या ठिकाणी आशिया पॅसिफिक इकॉनॉमिक समिट 2024चं आयोजन करण्यात आली आहे. ठीक आहे, तर समजून घेऊया कंप्लीट माहिती. 15 ते 16 नोव्हेंबर 2024 या कालावधीमध्ये पेरूमधील लिमा या ठिकाणी 2024 मधील एशिया पॅसिफिक इकॉनॉमिक समिटचं आयोजन करण्यात आलं होतं मित्रांनो. बरं, ह्याचं थीम काय आहे? संकल्पना किंवा थीमवरती परीक्षेमध्ये प्रश्न विचारत असतात. सक्षम करा, समाविष्ट करा, वाढवा हे थीम ठेवून पेरूमधील लिमा या ठिकाणी 2024 या वर्षातला एशिया पॅसिफिक इकॉनॉमिक समिटचं आयोजन करण्यात आला होता. ठीक आहे, एम्पॉवर, इन्क्लूड आणि ग्रो हे थीम आहे, लक्षात ठेवा. एशिया पॅसिफिक इकॉनॉमिक कॉर्पोरेशनची स्थापना कधी करण्यात आला होता? 1989 मध्ये ह्याची स्थापना करण्यात आला होता मित्रांनो. ठीक आहे, कशासाठी स्थापना करण्यात आला होता, कोणते उद्देश ठेवून कार्य करते? तर बघा, शाश्वत विकासासह मुक्त व्यापार, गुंतवणूक आणि आर्थिक सहकार्याला प्रोत्साहन देण्याचं काम एपेककडून केली जाते. ठीक आहे, म्हणजे सदस्य राष्ट्रे मुक्त व्यापार आणि आर्थिक सहकार्यावरती चर्चा करून सदस्य राष्ट्रामध्ये मुक्त व्यापार आणि आर्थिक सहकार्यावरती चर्चा घडवून आणणारा एपेक एक महत्त्वपूर्ण असा व्यासपीठ म्हणून ओळखला जातो. ठीक आहे, सुरुवातीला एकूण 12 सदस्य होते मित्रांनो. ठीक आहे, नंतर सदस्य संख्या वाढून 21 झालेले आहे. ठीक आहे, म्हणजे 1989ला ज्यावेळेस एपेकची स्थापना करण्यात आला होता सुरुवातीला किती सदस्य होते? 12. सध्याला किती सदस्य आहेत? 21. ठीक आहे, मग सुरुवातीचे 12 सदस्य कोणते कोणते होते? Australia, Brunei, Canada, Indonesia, Japan, दक्षिण Korea, Malaysia, New Zealand, Philippines, Singapore, Thailand, America हे 12 सदस्य होते. नंतर त्यामध्ये सदस्य संख्या वाढून 21 झालेले आहे, म्हणजे टोटल 21 सदस्य आहेत एपेकमध्ये. ठीक आहे, उर्वरित सदस्य कोणते आहेत? चिली, चीन, हाँगकाँग, Mexico, Papua New Guinea, Peru, Russia, Taiwan आणि व्हिएतनाम हे उर्वरित सदस्य आहेत मित्रांनो.
आता यातून एक इन्फॉर्मेशन आपल्या लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तुम्हाला एक प्रश्न पडू शकतो, हे 21 सदस्य देशांची नावं लक्षात ठेवणं गरजेचं आहे का? राहिलं तर खूप चांगलं होईल, कारण परीक्षेमध्ये प्रश्न एपेकचे सदस्य ओळखा, खालीलपैकी कोणता एपेकचा सदस्य आहे किंवा नाही अशा स्वरूपाचा परीक्षेमध्ये प्रश्न येऊ शकतो. ठीक आहे, सर्वात महत्त्वाचं म्हणजे भारत एपेकचा सदस्य आहे का? त्याचं उत्तर आहे मित्रांनो नो. भारत एशिया पॅसिफिक इकॉनॉमिक समिटचा कॉर्पोरेशनचा सदस्य नाही आहे, हे आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. यावरती परीक्षेमध्ये प्रश्न आला तर येऊ शकतो. I hope तुम्हाला कंप्लीट इन्फॉर्मेशन लक्षात आला असेल. बाजूला जो तुम्हाला इमेज दिसत आहे तर हे जे काय ग्रीन कलरमध्ये रंगवलेले आहेत, ठीक आहे, कंप्लीट देश, तर ते एपेकचे सदस्य देश आहेत. चला यानंतर मित्रांनो तिसरा न्यूज आपण समजून घेतोय. तिसऱ्या न्यूजवरती आधारित पहिल्यांदा क्वेश्चन लक्षात घ्या. कोणत्या टेलिकॉम ऑपरेटर कंपनीने पहिली डायरेक्ट टू डिव्हाइस उपग्रह इंटरनेट सेवा सुरू केलेली आहे? पर्याय क्रमांक 1 एअरटेल, पर्याय क्रमांक दुसरा वोडाफोन, पर्याय क्रमांक तिसरा BSNL, पर्याय क्रमांक चौथा जिओ. तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तिसरा BSNL ने काय केलेलं आहे? भारतामध्ये पहिला डायरेक्ट टू डिव्हाइस उपग्रह इंटरनेट सेवा सुरू केलेला आहे. काय आहे ही इंटरनेट सेवा, एकंदरीत फायदा काय होणार आहे, उद्दिष्ट काय आहे, सगळे मुद्दे आपण कव्हर करूया. तर बघा BSNL ने काय केलेलं आहे, भारतातला पहिला डायरेक्ट टू डिव्हाइस उपग्रह इंटरनेट सेवा सुरू केलेला आहे. ठीक आहे, म्हणजे या सेवेच्या माध्यमातून प्रगत उपग्रह टेक्नॉलॉजीचा वापर करून पारंपरिक पायाभूत सुविधा शिवाय हाय स्पीड इंटरनेट सेवा या माध्यमातून प्रोव्हाइड केलं जाणार आहे. कोणाकडून? BSNL कडून. म्हणजे ज्या ठिकाणी नेटवर्क मिळत नाही, जो असा दुर्गम भाग आहे त्या भागामध्ये देखील BSNLचं इथून पुढे नेटवर्क उपलब्ध होणार आहे. अशा पद्धतीचं नेटवर्क उपलब्ध करून देण्यासाठी म्हणजेच डायरेक्ट टू डिव्हाइस उपग्रह इंटरनेट सेवा सुरू करण्यासाठी BSNL कोणत्या देशातील कंपनीसोबत करार केलेला आहे? तर बघा कॅलिफोर्नियामधील वायासॅट सोबत BSNL काय केलेलं आहे, करार केलेला आहे. म्हणजे वायासॅट नावाचं कंपनी आहे जो की कॅलिफोर्निया या शहरातील कंपनी म्हणून ओळखली जाते. ठीक आहे, तर वायासॅट सोबत BSNL ने अशा पद्धतीचा करार केलेला आहे. म्हणजे मित्रांनो भारतामध्येच पहिल्यांदाच BSNL काय केलेलं आहे, फायबर आधारित इंट्रानेट TV सेवा देखील सुरू केलेलं आहे. त्याचं नाव काय आहे, IFTV या नावाने ओळखली जाते. ठीक आहे, जो की ग्राहकांना लाईव्ह TV channel त्या माध्यमातून उपलब्ध करून दिले जाते. पण सध्याला जो आपण न्यूज डिस्कस करतोय तो न्यूज कशाशी संबंधित आहे, डायरेक्ट टू डिव्हाइस म्हणजे D2D, direct to device ही सेवा प्रणाली कुणी सुरू केलेली आहे, BSNL ने. ठीक आहे, क्लिअर आहे सगळ्यांना.
म्हणजे देशामध्ये पहिल्यांदाच डायरेक्ट टू डिव्हाइस सेवा प्रणाली सुरू करणारी कंपनी कोणती? त्याचं नाव आहे BSNL. Clear आहे? म्हणजे दुर्गम भागामध्ये देखील ग्राहक काय करू शकतात, फोन कॉल करू शकतील. ठीक आहे, आउटगोईंग इनकमिंग ह्या सुविधेचं बेनिफिट घेऊ शकतील आणि हे करत असताना त्या ग्राहकांना कोणताच कॉलिंग सेवेमध्ये अडथळा येणार नाहीये. म्हणजेच सेल्युलर किंवा वायफायचं नेटवर्क नसताना देखील ग्राहक कॉल करू शकतील, संदेश पाठवू शकतील, UPI payment करू शकतील. असा हा महत्त्वपूर्ण असा उपक्रम आहे BSNL सुरू केलेला. चला यानंतर समजून घेऊया चौथ्या न्यूजवरती आधारित पहिल्यांदा चौथा क्वेश्चन. कोणत्या मंत्रालयाने नुकताच AI based E तरंग प्रणाली सुरू केलेला आहे? ठीक आहे, म्हणजे AI सक्षम असणारा ई तरंग प्रणाली कुणी सुरू केलेला आहे असा परीक्षेमध्ये प्रश्न विचारू शकतात. पर्याय क्रमांक 1 केंद्रीय गृह मंत्रालय, पर्याय क्रमांक दुसरा केंद्रीय विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्रालय, पर्याय क्रमांक चौथा अर्थ मंत्रालय, पर्याय क्रमांक तिसरा अर्थ मंत्रालय, पर्याय क्रमांक चौथा संरक्षण मंत्रालय. तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे केंद्रीय संरक्षण मंत्रालयाने नुकताच AI based E तरंग प्रणाली सुरू केलेला आहे. काय आहे ई तरंग प्रणाली ते आपण समजून घेऊया. तर बघा, संरक्षण मंत्रालयाने काय केलेलं आहे, ई तरंग प्रणाली सुरू केलेला आहे. ठीक आहे, म्हणजे ई तरंग प्रणालीचं मदत काय होणार आहे, सर्वात महत्त्वाचं म्हणजे युद्ध काळामध्ये आणि शांतता काळामध्ये संरक्षण उपकरणाचं नियोजन आणि ऑपरेशन या माध्यमातून सुधारणा होणार आहे, मदत भेटणार आहे. म्हणजेच जलद निर्णय घेण्यामध्ये, ठीक आहे, या ई तरंग प्रणालीमुळं मदत मिळणार आहे. संरक्षण अनुप्रयोगासाठी आधुनिक टेक्नॉलॉजीचं एकत्रीकरण या माध्यमातून केलं जाणार आहे. कशाच्या माध्यमातून? ई तरंग प्रणालीच्या माध्यमातून. आणि ही जी ई तरंग प्रणाली असणार आहे तर ते AI सक्षम असणार आहे मित्रांनो. बरं, ही जी ई तरंग प्रणाली आहे तर ते संरक्षण मंत्रालयाने कोणत्या संस्थांच्या सहकार्याने विकसित केलेलं आहे? तर त्या संस्थेचं नाव आहे Bhaskaracharya National Institute for Space Application and Geo Informatics या संस्थेच्या सहकार्याने विकसित केलेले आहे. कुणी? संरक्षण मंत्रालयाने. तर आता बघा, ज्या संस्थेच्या माध्यमातून ही ई तरंग प्रणाली विकसित करण्यात आली आहे त्या संस्थेबद्दल पण माहिती आपल्याला असणं गरजेचं आहे. तर बघा, Bhaskaracharya National Institute for Space Application and Geo Informatics अर्थात BISAGN, ठीक आहे, कोणत्या मंत्रालयात कार्य करणारी एक स्वायत्त संस्था आहे? तर माहिती आणि तंत्रज्ञान मंत्रालयाअंतर्गत कार्य करणारी ही एक संस्था म्हणून ओळखली जाते. प्रामुख्याने कोणत्या क्षेत्रामध्ये कार्यरत आहे? संशोधन, तंत्रज्ञान विकास, भौगोलिक स्थानिक तंत्रज्ञानामध्ये सहकार्य क्षमता निर्माण करणं, उद्योजकतेला सहाय्य करणं हे हेतू ठेवून कार्यरत असणारी ही एक संस्था म्हणून ओळखली जाते. I hope तुम्हाला चौथा न्यूज कंप्लीट माहिती लक्षात आला असेल. यानंतर मित्रांनो, क्रीडाविषयक घडामोडीचा पार्ट म्हणून पाचवा इम्पॉर्टंट न्यूज आपण डिस्कस करतोय. ठीक आहे, भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये, जगामध्ये जर एखादी गोष्ट पहिल्यांदा घडत असेल, ठीक आहे, एखादी हिस्ट्री क्रिएट केला जात असेल, एखादी इन्फॉर्मेशन युनिक असेल, तर त्यावरती परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्याची शक्यता वाढते. म्हणून आता हा न्यूज खूप इम्पॉर्टंट आहे. या न्यूजला मी स्टार मार्क करतो मित्रांनो. येणाऱ्या परीक्षेमध्ये प्रश्न नक्की येण्याची शक्यता या न्यूजवरती आधारित आहे. कोणता न्यूज आहे बघा, अंशुल कंबोज नावाचा क्रिकेटपटू, ठीक आहे, कोणत्या संघाविरुद्ध रणजी सामन्यामध्ये एका डावात 10 बळी किंवा 10 विकेट घेतलेले, कोणत्या संघाविरुद्ध खेळत असताना, कुणी? अंशुल कंबोज यांनी. पर्याय क्रमांक 1 केरळ, पर्याय क्रमांक दुसरा हरियाणा, पर्याय क्रमांक तिसरा बंगाल, पर्याय क्रमांक चौथा राजस्थान. मित्रांनो, पर्यायामध्ये देत असताना मी मुद्दामून कन्फ्युजन करणारा पर्याय पण दिलेला आहे. अंशुल कंबोज रणजी ट्रॉफी खेळत असताना कोणत्या संघाकडून खेळत आहे? हरियाणा या संघाकडून खेळत आहे. म्हणजे याचं उत्तर मित्रांनो हरियाणा नक्कीच नाही आहे, कारण हरियाणा संघाकडून खेळत आहे. मी पर्यायामध्ये काय दिलंय? हरियाणा संघ पण दिलाय. ठीक आहे, आणि पर्याय म्हणजे एक्झाममध्ये पण असा सेम कन्फ्युजन होऊ शकतं. अंशुल कंबोज हरियाणा संघाकडून खेळत आहे आणि प्रश्नामध्ये काय विचारलंय? कोणत्या संघाविरुद्ध असा विचारलाय, म्हणजे ते संघ आहे केरळ. म्हणजे हरियाणा वर्सेस केरळ असं तुम्ही लक्षात ठेवा. म्हणजे हरियाणा संघाकडून कोण खेळत आहे? अंशुल कंबोज. ठीक आहे, पण कोणाविरुद्ध खेळताना? केरळ विरुद्ध खेळताना. म्हणजे केरळचे 10 विकेट त्यांनी घेतलेले आहे. केरळ संघाविरुद्ध खेळत असताना केरळ या संघाचे त्यांनी 10 विकेट घेतलेले. कुणी? हरियाणा संघाचा खेळाडू अंशुल कंबोज. I hope तुम्हाला कंप्लीट माहिती लक्षात आला असेल. तर आता समजून घेऊया हा कंप्लीट माहिती. तर बघा, हरियाणाचा वेगवान गोलंदाज, त्यांचं नाव आहे अंशुल कंबोज. अंशुल कंबोज यांनी एकाच डावामध्ये 10 विकेट घेण्याची कामगिरी केली मित्रांनो. एकाच डावामध्ये किती? 10 विकेट घेण्याचा कामगिरी अंशुल कंबोज यांनी केलेली आहे. तर बघा, केरळच्या संघाविरुद्ध खेळत असताना केरळचे सर्व म्हणजेच 10 बळी घेण्याचा इतिहास त्यांनी रचलेला आहे. ठीक आहे, तर 10वा विकेट कोणाचा होता? शॉन रॉजर. शॉन रॉजर जो की केरळचा खेळाडू आहे, तर केरळचा 10वा खेळाडू शॉन रॉजरचा विकेट त्यांनी घेऊन म्हणजे अंशुल कंबोज यांनी घेतलेला आहे. ठीक आहे, तर बघा ही सामना जे कुठं झाली होती? हरियाणातील लाहली या ठिकाणी चौधरी बन्सीलाल स्टेडियमवरती ही सामना झाली होती. त्या सामन्यामध्ये त्यांनी हे हिस्ट्री क्रिएट केलेलं आहे. तर बघा, रणजी ट्रॉफीमध्ये एका डावामध्ये 10 विकेट घेणारा तिसरा गोलंदाज ठरलेला आहे कोण? अंशुल कंबोज. तर बघा, रणजी ट्रॉफीच्या इतिहासामध्ये 10 विकेट घेणारा अंशुल कंबोज तिसरा खेळाडू ठरलेला आहे. याआधी 1956-57च्या रणजी ट्रॉफीमध्ये प्रेमांगसू चटर्जी यांनी काय केलं होतं? अशा पद्धतीने पहिल्यांदा 10 विकेट घेणारा खेळाडू ठरला होता. ठीक आहे, जो की बंगालचा वेगवान गोलंदाज होता. ठीक आहे, आणि त्यानंतर दुसऱ्यांदा 1985-86 मध्ये राजस्थानचा प्रदीप सुंदरम हा दुसरा खेळाडू ठरला होता. ठीक आहे, ज्यांनी विदर्भचे 10 बळी घेतले होते. आणि आता तिसऱ्यांदा केरळचे 10 बळी घेणारा हरियाणाचा खेळाडू अंशुल कंबोज हा तिसरा खेळाडू आहे. अशाच पद्धतीने म्हणजे प्रथम श्रेणी सामन्यामध्ये सर्व 10 विकेट घेणारे भारतीय गोलंदाजमध्ये विचार जर घेतला तर आतापर्यंत 6 गोलंदाज अशा पद्धतीने रेकॉर्ड क्रिएट केलेले आहेत. पहिल्यांदा जर विचार केला, शुभांशु गुप्ता यांनी 1954 मध्ये बॉम्बे या संघाकडून खेळताना पाकिस्तान सर्व्हिसेस आणि बहालपूर क्रिकेट क्लबचे 10 विकेट त्यांनी घेतले होते. कधी? 1954 मध्ये. त्यानंतर 1999 मध्ये अनिल कुंबळे या खेळाडूंनी कसोटी सामन्यामध्ये पाकिस्तान विरुद्ध खेळताना पाकिस्तानचे 10 बळी त्यांनी घेतले होते. कधी? 1999 मध्ये. 2001 मध्ये दुलीप ट्रॉफीमध्ये देबासिस मोहती यांनी काय केला होता? एकूण दक्षिण विभागचे 10 विकेट त्यांनी घेतले होते. म्हणजेच एका सामन्यामध्ये 10 विकेट घेण्याची कामगिरी करणारे गोलंदाजमध्ये 6 गोलंदाज आहेत. एक शुभांशु गुप्ता, दुसरे आहेत अनिल कुंबळे, तिसरे आहेत देवांशिष मोहती, त्यानंतर प्रेमांगसू चटर्जी, प्रदीप सुंदरम, अंशुल कंबोज. हे सगळे नावं तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. नेमकं परीक्षेमध्ये कुठल्या घटकावरती विचारतील हे सांगता येत नाही. ज्या ज्या घटकावरती परीक्षेमध्ये प्रश्न विचारू शकत होते ते सर्व घटक या ठिकाणी आपण कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला लक्षात आलं असेल, शॉर्ट बट स्वीटमध्ये जेमतेम 25 ते 30 मिनिटांमध्ये दररोज, ठीक आहे, exam point of view important असणारे 5 ते 10 न्यूज आपण दररोज कव्हर करत असतो. म्हणजे कमीत कमी 5 न्यूज, जास्तीत जास्त 10 news, depend on that day. जेवढे न्यूज चर्चेत असतात आणि exam point of view important असतात ते आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करत असतो. ठीक आहे, अशा पद्धतीने आजचा सेशन आपण कव्हर करण्याचा प्रयत्न केला. लेक्चर आवडलं असेल लाईक करा. जाता जाता परत एकदा सर्वांना आठवण करून देतो, महाराष्ट्रात सर्वात कमी फीमध्ये Winsdom IASने तुम्हाला शिखर नावाची बॅच घेऊन आलेले आणि हे बॅच कोणत्या परीक्षेशी संबंधित आहे? कंबाईन परीक्षेशी संबंधित असणारी ही बॅच आहे मित्रांनो. ठीक आहे, ह्या बॅचचं वैशिष्ट्य काय? सर्वात कमी फी, फी किती आहे? फक्त 499 रुपये. ह्या बॅचमध्ये तुम्हाला काय मिळणार आहे? कंबाईन गट ब आणि गट क चं प्री आणि मेनचं सिलेबस कव्हर केला जाणार आहे. म्हणजेच आपण असं म्हणू शकतो प्री आणि मेनचं सिलेबस कव्हर केला जाणार आहे, म्हणजेच मराठी, इंग्रजी, अंकगणित, बुद्धिमत्ता, GH सर्व विषयांची तयारी या बॅचमध्ये करून घेतली जाणार आहे. म्हणजेच हे बॅच, शिखर नावाची बॅच कंबाईन परीक्षासोबत सरळ सेवा परीक्षेसाठी देखील फायद्याचा ठरणार आहे. म्हणजे तुमच्यापैकी जे कोणी मुलं मुली सरळ सेवा परीक्षेची तयारी करत असतील, कंबाईन परीक्षेची तयारी करत असतील, ते नक्कीच या बॅचचं बेनिफिट घेऊ शकता. या बॅचचं डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेलं आहे. ह्या बॅचबद्दल कोणाला काही प्रश्न असेल तर तुम्ही या स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय त्यावरती कॉल करून विचारू शकता किंवा पर्सनली मला देखील कॉल करून विचारू शकता. 9325876074 हा माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे. Winsdom IAS या बॅचेस व्यतिरिक्त अजून काही बॅचेस लॉन्च केलेले आहेत. कंबाईनची लाईव्ह बॅच आहे विजयस्तंभ नावाची, राज्यसेवेची तयारी करण्यासाठी लाईव्ह बॅच आहे, आरंभ आणि ध्येय नावाची बॅचेस आहेत. ठीक आहे, याच बॅचेसमध्ये नवीन पॅटर्ननुसार काही ऑप्शनल विषयांची तयारी करून घेतली जाणार आहे. त्यामध्ये राज्यशास्त्र, भूगोल, इतिहास, मराठी साहित्य, समाजशास्त्र, मानववंशशास्त्र या देखील बॅचेसचं तुम्ही बेनिफिट घेऊ शकता. UPSC तयार करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी संकल्प नावाचा बॅचेस आहेत. ठीक आहे, म्हणजे महाराष्ट्रातील आणि भारतातील टॉप शिक्षकच्या माध्यमातून तुम्हाला या वेगवेगळ्या बॅचेसच्या माध्यमातून मार्गदर्शन भेटणार आहे. माझ्यासहित महाराष्ट्रातील इतर शिक्षकांचं दररोज सकाळी 8 वाजल्यापासून रात्री 9:30 वाजेपर्यंत लेक्चर्स होत असतात. त्या सगळ्या लेक्चर्सचं तुम्ही बेनिफिट घेऊ शकता. आजचा लेक्चर आवडला असेल लेक्चरला सर्वांनी लाईक करा, इतर मित्रमैत्रिणींना लेक्चर शेअर करा. लेक्चर कसा वाटला कमेंट करून सांगा. परत भेटणार आहे उद्या सकाळी बरोबर 8 वाजता. तोपर्यंत काळजी घ्या, मन लावून अभ्यास करा. Have a great day. Jai Hind.